श्री रामभक्त मारुती तथा महाबली हनुमान यांची जयंती आज Kolhapur जिल्ह्यात विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडली. ठिकठिकाणच्या हनुमान मंदिरात आज पहाटेपासूनच भाविकांची गर्दी होती. यंदा हनुमान जयंती शनिवारी आली आणि त्यामुळं ठिकठिकाणच्या मारुती मंदिरांमध्ये गर्दी अधिक वाढली. मारुती रायांचा जन्मकाळ सोहळा पार पडल्यानंतर सुंटवडा आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्याचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती.
श्री रामभक्त अशी ओळख असलेल्या अंजनी सूत मारुतीरायांचा आज जन्मदिन. यानिमित्त Kolhapur आतील मारुती मंदिरांची सुंदर सजावट करण्यात आली होती. फुलांची आकर्षक आरास करून विद्युत रोषणाईनं मंदिरं उजळली होती. दिवसभरात अभिषेक, पूजा, आरती असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर अनेक हनुमान मंदिरांमध्ये महिलांनी पाळणा गाऊन श्री हनुमानाचा जन्मोत्सव सोहळा साजरा केला. मिरजकर तिकटी इथल्या नूतन मराठी विद्या मंदिर आवारातील मारुती मंदिरात आज जन्मकाळ सोहळा झाला. आज सकाळपासूनच या मंदिरात भाविकांची रांग लागली होती. सोन्या मारुती चौक, शिंगोशी मार्केटजवळील मारुती मंदिर, I T I Pachgaon इथल्या हनुमान मंदिरात आज विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दरम्यान आजच्या हनुमान जयंतीनिमित्त अंबाबाई मंदिरातील शनिदेवाची दहीभात लिंपणामध्ये हनुमानाच्या रूपातील पूजा बांधण्यात आली होती. तर खासबाग रिक्षा स्टॉप इथलं मारुती मंदिर, अंबाबाई मंदिरातील राम मंदिरात आकर्षक सजावट करण्यात आली होती. शिवाजी पेठेतील उभा मारुती चौकातील हनुमान मंदिरात आज पहाटे महाभिषेक झाला. हे मंदिर फुलांनी सुंदर सजवलं होतं. आज दिवसभर मारुती रायाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची रीघ लागली होती. महापालिकेच्या समोर शनियाळी मारुती मंदिरामध्ये आज पहाटे चार वाजता पुजारी नारायण काळेबेरे आणि कुटुंबियांकडून मारुतीची पूजा बांधण्यात आली. तर हवळ कुटुंबियांच्या वतीनं सत्यनारायण महापूजेचं आयोजन केलं होतं. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले आणि वाठारकर बुवा यांचं कीर्तन झालं. दुपारी समस्त दैव नामदेव शिंपी समाजाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. त्याचाही शेकडो भाविकांनी लाभ घेतला.